अरे काना अरे कृष्णा तुला झोप का येईना. अरे काना अरे कृष्णा तुला झोप का येईना. अरे काना अरे कृष्णा तुझा किती हलवू पाळणा. अरे काना अरे कृष्णा तुझा किती हलवू पाळणा. बाळ रांगत रांगत गेला, बाळ रांगत रांगत गेला, दय दूध सांडविला. बाळ रांगत रांगत गेला, दय दूध सांडविला. अरे काना अरे कृष्णा तुला झोप का येईना. अरे काना अरे कृष्णा तुला झोप का येईना. अरे काना अरे कृष्णा तुझा किती हलवू पाळणा. अरे काना अरे कृष्णा तुझा किती हलवू पाळणा. बाळ रांगत रांगत गेला, हळदी कुंकू सांडविला. बाळ रांगत रांगत गेला, हळदी कुंकू सांडविला. अरे काना अरे कृष्णा किती कि अरे काना अरे कृष्णा तुला झोप का येईना. अरे काना अरे कृष्णा तुला झोप का येईना. अरे काना अरे कृष्णा किती हलवू तुझा पाळणा. अरे काना अरे कृष्णा किती हलवू तुझा पाळणा. अरे काना अरे कृष्णा तुझा किती हलवू पाळणा. एक जनार्दनी राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एक जनार्दनी राधा, राधा लागली या कृष्णाच्या नादा. अरे काना अरे कृष्णा किती हलवू तुझा पाळणा. अरे काना अरे कृष्णा किती हलवू तुझा पाळणा. अरे काना अरे कृष्णा तुला झोप का येईना. अरे काना अरे कृष्णा तुला झोप का येईना. अरे काना अरे कृष्णा तुझा किती हलवू पाळणा. अरे काना अरे कृष्णा तुझा किती हलवू पाळणा. अरे काना अरे कृष्णा तुझा किती हलवू पाळणा. Thank you, धन्यवाद. कसा वाटला सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. मी श्रीकृष्ण निमित्त म्हणले मी पाळणा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद. कसा वाटला सांगा. धन्यवाद.